मित्रांनो, मराठी आणि हिंदी चित्रपटसृष्टीत आपल्या बहारदार प्रयोगशील संगीतामुळे घराघरात पोहोचलेले महाराष्ट्राचे लाडके संगीतकार गायक अजय अतुल यांच्या कोल्हापुरातील लाईव्ह शोला अवघे काही दिवस उरले आहेत. येत्या दोन फेब्रुवारी रोजी होत असलेल्या या शोची जोरदार तयारी सुरू असून शहरातील वातावरण संगीतमय झाले आहे. कोल्हापुरात प्रथमच होत असलेल्या या भव्य संगीत सोहळ्यासाठी शहरात उत्कंठा शिगेला पोहोचले आहे. महासैनिक दरबार मैदानावर सायंकाळी सात ते दहा दरम्यान हा शो संपन्न होणार आहे. दुर्गामाई एंटरटेनमेंटने आयोजित केलेल्या या शोचे मुख्य प्रायोजक पी एन जी ज्वेलर्स असून चितळे डेअरी हे पॉवर्ड बाय प्रायोजक तर दैनिक पुढारी माध्यम प्रायोजक तर रेडिओ पार्टनर टोमॅटो एफ एम आहे. या शोच्या तिकीट विक्रीला तुफान प्रसिद्धी मिळत आहे आणि प्रतिसादही. या ऐतिहासिक लाईव्ह इन कॉन्सर्टचे होण्याची साक्षीदार प्रत्येकाला आहे. त्यामुळे शोच्या तिकीट खिडकीवर गर्दी वाढली आहे. तिकिटे मर्यादित असल्यामुळे ज्यांना या संगीत सोहळ्याचा आनंद घ्यायचा आहे त्यांनी तत्काळ आपली तिकिटे बुक करावी असे आवाहन आयोजकांनी केले आहे. चंद्रमुखी फेम प्रसिद्ध अभिनेत्री अमृता खानविलकर या शोमध्ये सूत्रसंचालक करणार आहे. या शोचे आणखी एक आकर्षण आहे. मित्रांनो, खाली दिलेल्या लिंकवर तिकिटे बुक करता येतात. तसेच खाली ठिकाणी ऑफलाईन तिकीट कार्यक्रम स्थळ महासैनिक दरबार येथे बॉक्स ऑफिसमध्ये उपलब्ध आहेत. मित्रांनो, मग वाट कशाची पाहताय? याचा भाग बना.